आजच्या आधुनिक युगात देखील लोप पावत चाललेल्या संस्कृती जपण्याच्या हेतूने भजनी मंडळाला इतके महत्त्व देऊन आमदार प्रताप अडसड यांनी महिला भजन स्पर्धाही आयोजित केली. महाराष्ट्रातील आध्यात्मिक संस्कृती व परंपरा जतन करीत असलेल्या महिलांच्या कलागुणांना वाव मिळावी हाच या उपक्रमामागील प्रामाणिक दृष्टिकोन आहे, असे आमदार प्रताप अडसड हे म्हणाले. यावेळी धामणगाव रेल्वे तालुक्यातील 87 महिला भजनी मंडळांनी यामध्ये सहभाग घेतला होता, ज्यामध्ये अंतिम फेरीसाठी पुढील 6 भजनी मंडळांनी क्रमांक पटकावला आहे. अनुसया भजनी मंडळ चिंचोली, लक्ष्मी माता भजनी मंडळ सोनोरा, गजानन महाराज भजन मंडळ विरुड रोंगे, गुरुदेव सेवा भजन मंडळ वाघोली, खाकेश्वर महाराज भजन मंडळ गव्हा निपाणी, माऊली भजन मंडळ धामणगाव रेल्वे, गजानन महाराज महिला भजन मंडळ धामणगाव रेल्वे व माऊली वारकरी भजन मंडळ जळका पटाचे यांनी सुद्धा सुंदर असे भजन सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. महिला यांच्या आग्रहास्तव आमदार प्रताप अडसड यांनी आज श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली असे सुंदर असे भजन सादर केले.
श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली.
स्थानिक साई मंदिर राठीनगर धामणगाव रेल्वे येथे नमो चषक अंतर्गत महिला भजन मंडळ स्पर्धा संपन्न झाली. त्याचप्रमाणे रांगोळी स्पर्धा सुद्धा घेण्यात आली. या रांगोळी स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येत महिलांनी सहभाग घेऊन सुंदर अशा रांगोळ्या रेखाटल्या होत्या, ज्यामध्ये गायत्री विनोद ठाकरे राहणार जळका पटाचे यांनी प्रधानमंत्री मोदीजी यांनी सुरू केलेल्या संपूर्ण योजना एकाच रांगोळीमध्ये काढून नागरिकांचे लक्ष वेधले. तसेच धापूदेवी भट्टड येथील शिक्षिका अंजली कडू यांनी बेटी बचाव झाडे वाचवा असा संदेश देणारी रांगोळी काढून समाजाला एक चांगला संदेश दिला आहे. विविध स्पर्धकांनी मनमोहक अशा रांगोळी काढून कार्यक्रमाची शोभा वाढविली. यावेळी उपस्थित भाजपा ज्येष्ठ नेते माननीय आमदार श्री अरुणभाऊ अडसड, आमदार प्रताप अडसड, या स्पर्धेच्या निरीक्षक विशाखाताई मंगदे, निर्जाताई वाघ, उपस्थित डॉक्टर अर्चनाताई अडसड, रोठे अक्का, रत्नमालाताई पोळ, उषाताई तीनखेडे, वनिताताई राऊत, दीपालीताई मानकर, शोभाताई हिवसे, निलिमाताई मेश्राम, रीताताई बोरगावकर, लताताई गुल्हाने, अंजलीताई जावरकर, अर्चनाताई राऊत, अर्चनाताई गोडबोले, दर्शनाताई ठाकूर, सीमाताई देवतडे, वर्षाताई दगडकर, जयाताई किन्नारे, ज्योतिताई पाटील, अर्चनाताई ठाकरे तसेच भाजपा, भाजपा युवा मोर्चा, भाजपा महिला आघाडी, शहर ग्रामीण अध्यक्ष, पदाधिकारी, माजी नगरसेवक, नगरसेविका, कार्यकर्ते उपस्थित होते. AS news महाराष्ट्रासाठी धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.